राज्य सरकारच्या वतीने सहा जानेवारी हा पत्रकार दिन दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत साजरा केला जातो. ग्रामीण भागातील प्रश्न, जनतेच्या समस्या आपल्या लेखणीतून सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील असणाऱ्या पत्रकारांचे योगदान मोठे आहे. म्हणून ग्रामीण भागातल्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या पत्रकारांचा संस्थेच्या वतीने आपण दरवर्षी सन्मान करत असतो. इथून पुढील काळातही पत्रकारांनी आपली लेखणी निपक्षपणे चालवून ग्रामीण भागातील समस्या प्रखरपणे प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल यांनी मांडाव्यात, असे प्रतिपादन समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी केले. श्री दत्त बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं संजीवन विद्यालयात पत्रकारांचा सन्मान पेन आणि डायरी देऊन करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. यावेळी संस्थेचे सचिव प्रकाश इंगळे, नागनाथ काळे, मोहनभाऊ पावणे सह दैनिक सकाळचे वीरेन कुलकर्णी, दैनिक लोकमतचे मारुती वाघ, लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजचे संपादक प्राध्यापक रमेश शिरसट, पुण्यनगरीचे बाबूराव जाधव, हॅलो प्रभातचे संतोष पांढरे, दिव्य मराठीचे बंटी पवार, विजय पर्वत, राहुल चंदन शिवे आदी जण पत्रकार उपस्थित होते. यावेळी उपस्थित पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी मारुती वाघ, प्राध्यापक रमेश शिरसट यांनी सत्काराला उत्तर देताना आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अमोल सरडे यांनी केले. यावेळी शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. शेवटी आभार पवार सर यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Shivbhavani, market yard, Modnimb. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त नव्याण्णव रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त दीडशे रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, modnimb.